नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी फडणवीस सरकारने काढलेला जी आर वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. म्हणजे या जी आर मुळे मराठवाड्यातील मराठ्यांना, सर्व सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे असं जरांगे पाटील ठासून सांगतायत. पण दुसरीकडे त्याच्या विरोधासाठी छगन भुजबळ आणि तमाम ओबीसी उभे झाले आहेत. मराठ्यांनी मुंबईत मोर्चा नेला होता, ओबीसी मुंबईत मोर्चा नेण्याच्या तयारीत आहेत. छगन भुजबळ सुप्रीम कोर्टात या जी आरला चॅलेंज करतायत. एकूणच म्हणजे मराठा आरक्षणावरून सुरू उठलेलं वादळ संपलंय असं वाटवत वाटत होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे योग्य तोडगा काढता आला अशी एकंदर वातावरण होतं. तसं झालेलं दिसत नाही. दोन्ही समाज एकमेकाच्या विरोधात आमने सामने येत आहेत असं एकूण वातावरण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जी आर बद्दल सरकारची भूमिका मांडली. फडणवीस म्हणाले की सरकारच्या जी आर मुळे सरसकट कुणालाही आरक्षण दिलेलं नाही, सरसकट कुणालाही आरक्षण दिलेलं नाही. कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. नोंद पाहिजे, पुरावे पाहिजेत आणि खरे कुणबी आहेत त्यांनाच मदत होणार आहे या जी आर मुळे, असं देवेंद्र फडणवीस वारंवार सांगतायत. फडणवीसही म्हणाले की कुणाला राजकीय दृष्ट्या एखादं काम करायचं असेल तर आम्ही काही करू शकत नाही, काहींना राजकारण करायचं आहे अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी कान टोचले आहेत. मग आता यातून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटणार आहे का? छगन भुजबळ मंत्रिमंडळात आहेत, सरकारमध्ये असताना ते वेगळी भूमिका मांडतायत, मुख्यमंत्र्यांशी पंगा घेत आहेत. मग उद्या यातून फडणवीस विरुद्ध भुजबळ, सरकार विरुद्ध भुजबळ अशी असा संघर्ष पेटणार आहे का? कारण ओबीसी कामाला लागले आहेत.
या जी आर मध्ये या जी आर मधील भाषा संभ्रमित करणारी आहे असं अनेकांचं मत आहे. गावातील, कुळातील, नातेसंबंधातील कुणालाही कुणबी प्रमाणपत्र असेल, कुणाकडे असेल, म्हणजे गावातील, कुळातील, नाते नातेवाईकातील कुणाकडेही कुणबी प्रमाणपत्र असेल तर प्रतिज्ञापत्राच्या आधारावर अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र दिले जाऊ शकतं, अशी एक अशी भाषा या जी आर मध्ये आहे. मग त्या पद्धतीने लोक पुढे आले तर ते सगळ्याच लोकांना नातेसंबंधातील म्हटलंय. नातेसंबंध म्हणजे भुजबळ यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा जी आर काढताना सरकार, सरकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी विधी आणि न्याय खात्याकडे गेले नाहीत. कुठलाही जी आर काढताना विधी आणि न्याय खात्याकडे जाणं अत्यंत आवश्यक असते. त्यांची मंजुरी मंजुरी घेतल्याशिवाय जी आर ओके होत नाही. पण या प्रकरणात विधी न्याय खात्याला विश्वासात घेतलेलं नाही असं भुजबळ म्हणतायत. एकूणच हा विषय वादग्रस्त होत चालला आहे आणि तिकडे जरांगे पाटील यांनी दंड थोपटले आहेत. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस आहे, त्याच्या आधी प्रमाणपत्र वाटणं सुरू करा, नाही तर आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल. एकूणच जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचं म्हणणं आहे मंडल कमिशन चौदा टक्के तेव्हा आरक्षण होतं, ते तीस टक्के कसं झालं? भुजबळ भुजबळ हे विनाकारण मरा मरा विनाकारण ओबीसीच्या मुळावर उठले आहेत असं जरांगे पाटील म्हणतात. पूर्वी एक माळी होता, मग बाकी माळी कसे आले? पोटजात उपजात म्हणून आले ना, असा युक्तिवाद जरांगे करतात. युक्तिवाद म्हणून तो युक्तिवादासाठी ठीक आहे, परंतु शेवटी या हा जो जी आर आहे, शासकीय आदेश, तो आता न्यायालयात चॅलेंज झालाच आहे, न्यायालयात जात आहेत, तर तो किती कितपत टिकतो त्याच्यावरच महाराष्ट्रातली शांतता टिकणार आहे. नेमकं जी आरचा अर्थ आपापल्या पद्धतीने लोक काढतायत, सरकार आपापल्या पद्धतीने काढतायत, जरांगे आपल्या पद्धतीने काढतायत आणि भुजबळ आपल्या पद्धतीने काढतायत. त्यामुळे सर्व वैचारिक गोंधळ आहे. अशा वेळी आता यातून काय तोडगा निघतो पुढे ते पाहायचं, पण प्रकरण चिघळतंय असं दिसतंय. मराठ्यांप्रमाणे ओबीसी मुंबईत मोर्चा घेऊन आले तर वेगळीच समस्या होणार आहे. विशेष म्हणजे ओबीसी ही भाजपची वोट बँक आहे, भाजप भाजपचा डीएनए आहे ओबीसी. अशा वेळी भाजप ओबीसीशी कसं वागतो हे यातून आता दिसेल. त्यामुळे या जी आरचं काय होणार आहे हा प्रश्नच आहे. कॉमेंट करा. नमस्कार.